बांगडा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे सुकलेला खोबरं आहे ते चार चमचे खवून घेतलेलं आहे. घरगुती गरम मसाला पावडर घेतलेली आहे. लसणीच्या बारीक पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोड्या बारीक असल्यामुळे थोडी जास्त घेतलेली आहे. इथे एक इंचाचा आल्याचा तुकडा बारीक चिरून तुकडे करून घेतलेले आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर आणि ते मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला बांगड्याचा रस्सा बनवायचा आहे आणि त्याबरोबर तांदळाची गरम गरम भाकरी. तर आपल्याला हे सगळं वाटण भाजून घ्यायचं आहे बांगडा रस्सासाठी. आपण खोबरं सेपरेट भाजून घेतलेलं आहे आणि त्यातच आपण गरम मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. आणि कांदा भाजताना एक टेबलस्पून तेलामध्ये आपण कांदा पूर्ण भाजून घेतलेला आहे आणि भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्येच लसूण घातलेली आहे, आल्याचे तुकडे घातलेले आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे, ती पण आपण थोडीशी त्याच्यातच भाजून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे थोडं पाणी घालून. इथे पाच बांगडे कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपण बांगडा अगदी साफ करून घेतलेला आहे. चार चमचे इथे मोठे आपण वाटण घालणार आहे आणि एक छोटा चमचा आपण हळद घालून घेणार आहे. आणि एक टेबलस्पून आपण कोकणी मसाला तिखट घालणार आहोत. तुम्हाला मी एका रेसिपीमध्ये कोकणी लाल तिखट मसाला कसा बनवायचा ते दाखवलं आहे. त्या पद्धतीने आपण इथे एक टेबलस्पून मोठा कोकणी लाल तिखट मसाला घेतला आहे. इथे आपण चार हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि थोडं आपण इथे वाटणाचं पाणी घालून घेऊया. इथे आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊया. इथे चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. इथे जरा कोकम आपण घालून घेऊया. इथे आपण तेल पण घालून घेऊया. इथे मी एक पळी तेल घालून घेते. एक पळी म्हणजे जवळजवळ तीन मोठे टेबलस्पून होतात.
इथे आपण वाटणाचं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आणखी परत थोडं आपण साधं पाणी घालून घेऊया. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं आपण इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे व्यवस्थित ढवळून नंतर आपल्याला थोडी फोडणी तयार करून फोडणीला द्यायचं आहे. एक पसरट भांडं घेतलेलं आहे, ते गरम पूर्ण तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी म्हणजे तीन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. ते पूर्ण गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण लसणीच्या सात आठ पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत, त्या पूर्ण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर घालून घेऊया. लाल मिरची पावडर घालून व्यवस्थित मिश्रण एकत्रित ढवळून घेऊया. फोडणी देऊन घेऊया आपण. इथे आपण जास्त पण पीस शिजवायचे नाही आहेत. इथे आपल्याला चार पाच चांगल्या उकळ्या आणून शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण झाकण ठेवून देऊया. पाच सहा मिनिटासाठी आपल्याला इथे झाकण ठेवून दिलेलं आहे. आपण झाकण काढून जरा थोडं ढवळून घेऊया. इथे आपला बांगडा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता इथे आपण कोथिंबीर घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर नेहमी उतरवायच्या उतरायच्या वेळीच आपल्याला घालायची आहे. इथे बांगडा पूर्ण शिजल्यानंतरच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, कारण त्यामुळे कोथिंबीरीचा फ्लेवर मस्तपैकी बांगड्यामध्ये उतरतो. त्यामुळे आपण लास्ट पूर्ण शिजल्यानंतरच आपण इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. इथे आपला बांगडा पण अगदी व्यवस्थित छान शिजलेला आहे. छान आपला बांगडा हा रस्सा तयार झालेला आहे. सुंदर अगदी मस्त अगदी कलर पण छान आलेला आहे. आता आपण डिशमध्ये घेऊन खायला काही हरकत नाही. मस्त अगदी आपल्या इथे बांगड्याचा रस्सा गरम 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 तांदळाची भाकरी आणि लिंबू कांदा छानपैकी आपल्या इथे तयार झालेला आहे. निसर्गाचा आनंद घेत घेत आपल्याला इथे बांगड्याच्या रस्स्याची चव चाखायला हरकत नाही. इथे रिमझिम पाऊस पडत आहे आणि इथे आपण बांगड्याची चव चाखूया रश्श्याची.